पूर्ण कांदा वाटूळ झाला, ऊस वाटूळ झाला, उडीद झालं, भुईमुग झाला, पूर्ण वाहून गेला. ऊसाचं तर तुम्ही बघा परिस्थिती, कांदा तर बघायला बी राहिला नाही. आमचं घर किती पाण्यात आहे, ज्वारी पाण्यात, माल पाण्यात, सगळं पाण्यात आहे. एकूण काळे वस्तीचं 200 मतदान आहे. मग ह्यांनी मत मागायला कशाला येते ते आम्हाला? मत बी आम्ही ह्यावेळेस आम्ही करायला जाणार नाही, ह्यांनी जर नाही आली की आमच्यावर दखल घ्यायला. नमस्कार, दीपाली सज्जन काळे, काळे वस्ती येथील तुम्ही बघा परिस्थिती, आमचं घर किती पाण्यात आहे, ज्वारी पाण्यात, माल पाण्यात, सगळं पाण्यात आहे. जनावर आहे ती. आम्हाला प्रशासनानं काही एक सूचना दिली नाही की बाबा पाणी येणार आहे, वर निघा करा. पण असं तर राहिलंच लांब, येऊन बघायला सुद्धा दखल घ्यायला सुद्धा तयार नाही ती. बरं बाबा फोन लावतो, फोन सुद्धा उचलत नाही. कसं करायचं आम्ही, कसं राहायचं सांगा तुम्ही, तुम्हीच बघा कसं आहे इथं परिस्थिती, कसं राहायचं आम्ही. डोक्यावढं पाणी आहे घरात, तुम्ही स्वतः बघा तुम्ही. हा, ह्याच्या पलीकडे 2-4 घर आहे ती. आमचं एकूण काळे वस्तीचं 200 मतदान आहे. मग ह्यांनी मत मागायला कशाला येते ते आम्हाला? मागून ह्यांनी मत आणि आम्हाला मत बी आम्ही ह्यावेळेस आम्ही करायला जाणार नाही, ह्यांनी जर नाही आली की आमच्यावर दखल घ्यायला.
आमची रस्त्याची सुद्धा दुनियाची अडचण आहे.
रस्ता सुद्धा नाही ते नाही. पूर्ण कांदा वाटूळ झाला, ही ऊस वाटूळ झाला, उडीद झालं, भुईमुग झाला, पूर्ण वाहून गेला. ऊसाचं तर तुम्ही बघा परिस्थिती, कांदा तर बघायला बी राहिला नाही. पूर्ण आमचं 5 एकर रान पूर्ण ह्याच्यात आहे.
का आमची रस्त्याची सुद्धा सोय नाही, इथं घराची वागण्याची सोय नाही, वर माळावर जागा धरण्याची सोय नाही. गुरं ढोरं सगळे आमची पाण्यात आहे. ती वैरण काढी आता आम्ही वर गेले तर कुठल्या म्हणून वैरणी घालायचं सांगा, आम्ही कुठल्या घालायच्या आम्ही वैरणी?
खायला काय नाही,
माल टाल सगळा घरात भिजल्या, कोंबड्या कुत्रं परपंचातला रुपया सुद्धा मागं राहायचं म्हणलं तर राहिला नाही. काय घराचं गुरं चिपटवर दूध दे नाही ती गुरांची. आता हंबा हंबा म्हणायला लागली.
जेवायचं म्हणलं तर काय नाही,
काय घालायचं गुराशींना आम्ही?
तलाठी वगैरे कोण आलं होतं?
कोणी आले
तलाठी वगैरे कोण सुद्धा येत नाही ते इकडे काय नाही. आम्ही फोन लावला तर काय आम्हाला काय अजून बातमी कळायला नाही म्हणते.
आलेच नाही ते कोणी.
हीच आमची त्यांच्यावर कारवाई नाही.
हां.